नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आहे नाशिक मार्केटला. चालू आहे मागे कोथिंबीरचा लिलाव आपण कव्हर करणार आहोत. प्रथमतः आता आज सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज होळी आहे. बघूया आज काय कोथिंबीरचा भाव चालू आहे तो.
सतरा पन्नास पंचावन्न सतरा साठ अठराशे अठरा पाच
हा लिलाव चालू आहे.
पंचावन्न सातशे एकोणवीस दोन हजार पाच रुपये दोन हजार पाच दोन हजार पाच रुपये दोन हजार पाच रुपये पाटील यस पाटील यस बारा तेरा चौदा पंधरा सोळाशे साडे सोळाशे सोळा पन्नास सोळा पंचावन्न सोळा साठ सतराशे सतराशे पाच सतराशे पाच एक वार दहा रुपये सतरा पंधरा सतरा वीस पंचवीस सतरा तीस चाळीस पन्नास पंचावन्न अठराशे अठरा पाच दहा रुपये पंधरा वीस अठरा तीस अठराशे तीस एक वार दोन वार एक हजार आठशे तीस एक हजार आठशे तीस रुपये अमजद एक हजार आठशे तीस रुपये अमजद.
एक हजार आठशे तीस रुपये भाव गेलेला आहे.
तीनशे चारशे पाचशे सहाशे
कोणतं अ, आहे दादा कोथिंबीर? कोणती कोथिंबीर आहे?
जळगाव बदामी.
जळगाव बदामी गावठी.
हो, गावठी.
कमी झाला भाव. हां
गावठीला कमी झाला.
हो, एक हजार आठशे तीस गेलेले आहे, पाहू शकतो.
दोन हजार पाच गेले.
आणि भाव थोडासा कमी झालेला आहे.
पंचावन्न तेराशे तेराशे पाच दहा पंधरा पन्नास पंचावन्न चौदाशे चौदाशे पाच दहा पंधरा पन्नास पंचावन्न पंधराशे पाच रुपये दहा रुपये पंधरा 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 वीस साडे पंधराशे पंचावन्न सोळाशे सोळाशे पाच दहा रुपये सोळा पंधरा सोळाशे वीस सोळा पंचवीस साडे सोळाशे पंचावन्न सतराशे सतराशे पाच दहा रुपये पंधरा वीस साडे सतरा अठराशे अठराशे पाच अठराशे दहा अठराशे दहा रुपये पंधरा वीस अठरा तीस अठरा चाळीस साडे अठराशे एक हजार आठशे पन्नास एक हजार आठशे पंधरा ऑप्शन दे आठशे नऊ हजार रुपये अकरा बारा तेराशे साडे तेरा चौदाशे साडे चौदाशे साडे चौदाशे एक पंधराशे पंधराशे पाच पंधराशे दहा पंधरा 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 वीस सोळाशे साडे सोळाशे सोळा पंचावन्न सोळा सतराशे पाच रुपये दहा रुपये पंधरा वीस साडे सतराशे पंचावन्न सतरा पंचावन्न एक वार दोन वार सतरा पंचावन्न निलेश बारा तेरा चौदा पंधराशे पंधराशे पाच साडे सोळाशे सोळा पंचावन्न पंचावन्न एक वार
एक हजार आठशे पन्नास भाव गेलेला आहे. सतरा पंचावन्न भाव गेलेला आहे. कोणती दादा कोथिंबीर?
अशोका.
दोन वार
हा,
अशोकाच आहे ना.
सोळा पंचावन्न साठ सोळा सतराशे पाच रुपये दहा रुपये पंधरा वीस सतरा तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये आपण देतो सतरा साठ सत्तर ऐंशी सतरा नव्वद लढतो बिंदा सतरा नव्वद सतरा नव्वद ऑप्शन दे.
अशोका चायना.
सोळाशे सोळाशे पाच सोळा सतराशे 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 पाच सतराशे दहा सतरा पंधरा सतरा वीस सतरा पन्नास पंचावन्न अठराशे अठराशे एक हजार आठशे एक हजार आठशे रुपये एक हजार आठशे रुपये एम जी
एक हजार आठशे रुपये भाव गेलेला आहे.
सोळाशे सोळा सतराशे अठराशे अठराशे एक अठराशे एक अठरा एक अठरा एक आठशे
हा देखील अठराशे एक गेलेला आहे.
तेराशे, तेराशे पाच, तेराशे पाच,
शेवटचा लिलाव कव्हर करणार होतो आपण आता.
साडे तेराशे, साडे तेराशे, साडे तेराशे, साडे तेराशे, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, एक वार दोन वार, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न पाठी यस.
तेराशे पंचावन्न चायना आहे. आशा करतो तुम्हाला कोथिंबीरच्या भावाची आयडिया आली असेल. आज तारीख आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस, होळीचा दिवस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जो व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त कोथिंबीर उत्पादकांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना कोथिंबीरच्या भावाचा काय ट्रेंड चालू आहे ते आयडिया येईल. धन्यवाद.
हा बोला शंभर.